भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कवाड खुर्द येथे उपसरपंचपदी सौ.पूनम सुदाम गुरव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच प्रशांत डोंगरे यांनी आपल्या पदाचा योग्य वापर करत योग्य वेळी राजीनामा दिल्याने सौ.पूनम सुदाम गुरव यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाली आहे. सदर ही निवडणूक विद्यमान सरपंच सौ मयुरी संदेश गुरव यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली गेली. तसेच माजी सरपंच तथा भाजपा युवा मोर्चा भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष निलेशदादा गुरव, ग्रामविकास अधिकारी हनुमंत जाधव, शेलार आंबाडी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष संतोष गुरव यांच्या विशेष उपस्थितीमध्ये तसेच सर्व सन्माननीय सदस्यांच्या सहमतीने उपसरपंच पदाची निवड पार पाडली गेली. आणि यावेळी समस्त ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच सौ पूनम सुदाम गुरव यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ महिला, पुरुष, पंचक्रोशीतील नागरिक तसेच नातेवाईक, मित्रमंडळी व सर्व सन्माननीय सदस्य व गावचे आजी माजी सरपंच यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे नवनिर्वाचित उपसरपंच सौ पूनम सुदाम गुरव यांनी मनापासून आभार देखील व्यक्त केले आहे. तसेच गावाच्या विकासासाठी जी काही कामे असतील ती सर्व कामे आम्ही सर्व एकत्र येऊन निलेशदादा गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली करू, असे आश्वासन देखील यावेळी आपल्या मनोगतातून नवनिर्वाचित उपसरपंच यांनी व्यक्त केले आहे. तर चला पाहूया यावेळी कवाडगावचे सुपुत्र तथा माजी सरपंच निलेशदादा गुरव नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
आज पूनम सुदाम गुरव यांची कवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नियुक्ती झाली आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की त्या येणाऱ्या कालामध्ये विकासाची कामे करतीलच. आज बघितलं तर ज्या दिवसापासून ग्रामपंचायत कमिटी ही जी बसलेली आहे त्या दिवसापासून अगदी जोराने पूर्ण आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये विकासाची कामे आहेत, चालू आहेत आणि मागेसुद्धा कामे चालू आहेत, पुढेही कामे चालू राहतील. मला वाटतं एक अध्याय सत्ता असल्यामुळे जवळजवळ 14पैकी 13 सदस्य या एका भारतीय जनता पार्टी आणि श्रमजीवी संघटने या युतीचे असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतीचे कामे चालू आहेत आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त विकासाची कामे होतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मॅडम, कसं वाटतं आज आपल्याला उपसरपंच पदाचा मान मिळालेला आहे, गावाचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे, कसं वाटतं, काय मनातल्या भावना आहेत?
मला खूप छान वाटतं आहे. मला आज उपसरपंचचा मान मिळाला म्हणून आणि मी प्रयत्न करीन माझे पंचायतमध्ये म्हणजे कमिटीमध्ये आणि माझ्या वार्डामध्ये मी सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन.
याचं श्रेय आपण कोणाला देणार?
याचा श्रेय मी भाऊंना देईन, निलेश भाऊंना. मला उपसरपंच पदाचा मान मिळाला म्हणून सर्व ग्रामपंचायत कमिटीला माझा आभार.
सर्वप्रथम मी सौभाग्यवती पूनम सुदाम गुरव यांची उपसरपंचपदी म्हणून निवड झाली त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो व त्यांच्या हातून विकासाचे कामे होतील अशी मला खात्री आहे. म्हणून पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
गेल्या 2.5 वर्षापूर्वी भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष श्री निलेश गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सखाराम महाराज ग्रामविकास पॅनल या पॅनलच्या माध्यमातून 14पैकी 13 सदस्य निवडून आले व मी सर्व जनतेचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. गेल्या अनेक वर्षापासून कवाड ग्रामपंचायतीमध्ये विकास कामं सुरू आहेत, ती अविरत सुरू राहतील. व तसेच मी आज नवनिर्वाचित उपसरपंच सौ पूनम सुदाम गुरव यांचे अभिनंदन करतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसेच लोकप्रतिनिधीमधून जो त्यांना आज सन्मान मिळालेला आहे तो बऱ्याचशा लोकांना मिळत नाही, तर त्यांनी या संधीचं सोनं करावं व कवाड गावामध्ये विकास कामे अधिक जोराने करावी अशा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज कवाड ग्रुप ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित उपसरपंचपदी पूनम सुदाम गुरव यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तसेच पूर्ण ग्रामपंचायतच्या बॉडीकडून त्यांना प्रथम मी शुभेच्छा देतो. तसेच भाजपा आणि श्रमजीवी संघटना याच्या युतीचे तसंच सखाराम महाराज पॅनलचे प्रमुख सन्माननीय निलेशजी गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाने आजपर्यंत जी ग्रामपंचायत चालू आहे आणि याच्या पुढेही चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व मिळून काम करू, त्यांच्या मार्गदर्शनाने याला शुभेच्छा देतो.